नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
गोव्यातील क्लबमध्ये भीषण आग, तेवीस जणांचा मृत्यू, सिलिंडर स्फोट झाल्याची शक्यता, C M कडून चौकशीचे आदेश. गोव्यातील एका नाईट क्लबमध्ये काल रात्री उशिरा मोठी दुर्घटना घडली. आरपोरा गावातील एका नाईट क्लबमध्ये रात्री बारा वाजण्याच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत तीन महिला आणि वीस पुरुषांसह तेवीस जणांचा मृत्यू झाला. यामध्ये काही पर्यटकांचा समावेश आहे. मृतांमध्ये बहुतेक जण तिथे काम करणारे क्लब कर्मचारी होते. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. आगीचे कारण सिलेंडरचा स्फोट असल्याचे मानले जात आहे. जरी पोलिसांनी याची पुष्टी केली नाही, आगीचे कारण अद्याप तपासात आहे. परंतु बहुतेक मृत्यू गुदमरल्याने झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आरपोरा येथील मृत्यूबद्दल दुःख व्यक्त केलं. कारण शोधण्यासाठी चौकशीचे आदेश दिले. त्यांनी ही घटना दुर्दैवी असल्याचे वर्णन केलं. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आरपोरा येथील मृत्यूंबद्दल दुःख व्यक्त केलं. कारण शोधण्यासाठी चौकशीचे आदेश दिले. त्यांनी ही घटना दुर्दैवी असल्याचे वर्णन केलं आणि जीव गमावलेल्यांप्रती शोक व्यक्त केला. गोवा सरकार सखोल चौकशी करेल आणि दोषी आढळणाऱ्यांना अटक करेल, असंही त्यांनी सांगितलं. गोवा D G P Alok Kumar यांनी सांगितलं की, पोलीस नियंत्रण कक्षाला रात्री बारा वाजून चार मिनिटांनी आरपोरा येथील एका रेस्टॉरंटमध्ये आग लागल्याचा फोन आला. पोलीस, अग्निशामक दल आणि रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. एकूण तेवीस जणांचा मृत्यू झाला आहे. सर्व मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.